मुखेड नगर परिषदेत शिपाई पदावर कायम करा, अन्यथा सव्वीस मे रोजी आत्मदहन करणार, दिव्यांग अनिल पवार यांची जिल्हाधिकाऱ्यांकडे मागणी. याबाबत सविस्तर वृत्त असे की, निवेदन करते अनिल बाबूराव पवार हे नगर परिषद मुखेड येथे कंत्राटी पद्धतीने शिपाई म्हणून काम करत आहेत. दिनांक दहा मार्च दोन हजार पंचवीस या पत्रान्वये जागा रिक्त नाही म्हणून एक जागा रिक्त होत आहे. ते मुखेड नगर परिषद मुखेड येथे तीन वर्षापासून काम करीत आहेत. श्री रमेश किशन कांबळे ही शिपाईची जागा दिनांक तीस एप्रिल दोन हजार पंचवीसला सेवानिवृत्त झाली आहे. तरी अनिल बाबूराव पवार राहणार होकर्णा तांडा, तालुका मुखेड, जिल्हा नांदेड येथील दिव्यांग रहिवासी असून ते पन्नास टक्के दिव्यांग आहेत. आजपर्यंत शासनाने एकाही दिव्यांगाची मुखेड नगरपालिका येथे भरती केलेली नाही. त्या वर्गातून दिव्यांग प्रवर्ग ओबीसी हा असून या सेवानिवृत्त झालेल्या जागी त्या दिव्यांगाचा विचार करण्यात यावा. तसे न केल्यास आपल्या शासकीय इमारत जिल्हाधिकारी कार्यालय नांदेड येथे दिनांक सव्वीस मे दोन हजार पंचवीस रोजी दुपारी बारा वाजता आत्मदहन करणार आहे, अशा आशयाचे निवेदन दिव्यांग अनिल पवार यांनी आज शुक्रवारी दुपारी सव्वा दोन वाजताच्या दरम्यान जिल्हाधिकारी कार्यालय नांदेड समोर आपली प्रतिक्रिया देताना सविस्तर माहिती दिली आहे. ते म्हणाले की, दिव्यांग शिपाई पदावर नगर परिषद मुखेड येथे कायमस्वरूपी नोकरीवर रुजू करा. या संदर्भात जिल्हाधिकारी नांदेड यांना आज शुक्रवार दिनांक दोन मे दोन हजार पंचवीस रोजी दुपारी निवेदन सादर केले असल्याची माहिती त्यांनी आपल्या प्रतिक्रियेद्वारे दिली आहे. तसेच आत्मदहनाचा इशारा सुद्धा त्यांनी आपल्या प्रतिक्रियेद्वारे आज रोजी दुपारी सव्वा दोन वाजताच्या दरम्यान जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आपल्या प्रतिक्रियेद्वारे दिला आहे. हा सर, बोला.
नमस्कार, मी अनिल बाबुराव पवार, होकर्णा तांडा, तालुका मुखेड, जिल्हा नांदेड. आज दिनांक दोन मे दोन हजार पंचवीस मान्य जिल्हाधिकारी साहेबांना मी निवेदन दिलेलं आहे की मी दिव्यांग अनिल बाबुराव पवार, होकर्णा तांडा, तालुका मुखेड, जिल्हा नांदेड, नगरपालिका मुखेड इथे एकही दिव्यांगांची जागा भरती केलेली नाही आहे. तरी माझी शिपाई पदावर कायमस्वरूपी नोकरी मिळण्याबाबत म्हणून मी कलेक्टर साहेबांना निवेदन दिलेले आहे. आज दिनांक आज दोन मे दोन हजार पंचवीस रोजी नाही जर माझा कोणी विचार नाही केला शासनाने, दिनांक सव्वीस मे दोन हजार पंचवीस रोजी वार सोमवार, वेळ दुपारी बारा वाजता सव्वीस मे रोजी आत्मदहन करणार आहे जिल्हाधिकारी कार्यालयासमोर.
माझा कोणताही निर्णय घेतला नाही. दोन हजार चौदापासून मी दोन हजार चौदा वर्षापासून येतो कलेक्टर ऑफिस नांदेड इथे. चौदा वर्षापासून माझा कोणताही दखल घेतले नाही. कॉन्ट्रॅक्टवर घेतलेला आहे, ते चार चार महिने पगार नाही होत, चार चार महिने तीन तीन महिने कॉन्ट्रॅक्ट बंद झाला, चालू झाला असं म्हणतात. उडाउडीचे उत्तरे देतात नगरपालिका प्रशासन विभाग मुखेडचे. शासनाने कोणतीही दखल घेतली नाही आतापर्यंत. आज चौदा वर्षापासून मी इकडं जा, तिकडं जा, मुंबई जा, पुणा जा, मंत्रालय जा, कलेक्टर ऑफिस जा, जिल्हा परिषद जा, विभागीय आयुक्त कार्यालय जा. म्हणून मी आत्मदहन दिनांक सव्वीस मे दोन हजार पंचवीस रोजी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आत्मदहन करणार आहे मी.